बार्शीटाकळी तालुक्यातील विझोरा परिसरात मोठ्या प्रमाणावर अवैध मुरुम वाहतुकीचा पर्दाफाश झाला असून नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे चौकशीची मागणी केली आहे. महसूल अधिकाऱ्यांच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित होत असून या तक्रारीने खळबळ उडवली आहे. अकोल्यातील बार्शीटाकळी तालुक्यातील विझोरा परिसरात अवैध मुरुम उत्खनन व वाहतूक मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याचा आरोप करत दोन नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे चौकशीची मागणी केली आहे. तक्रारदार अमोल जामनिक व विशाल गवई यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की दिनांक 4 जून रोजी पहाटे त्यांनी 7 ते 10 ट्रक भरलेले पाहिले. ट्रक चालकांकडे रॉयल्टीबाबत विचारणा केली असता त्यांनी उर्मटपणे सगळं मॅनेज आहे असे उत्तर दिले. हे ट्रक स्वामी समर्थ इंजिनिअरिंग लिमिटेड पुणे कंपनीचे असल्याचे सांगण्यात आले. तक्रारदारांनी या घटनेचे व्हिडिओ व फोटो रेकॉर्डिंग केले असून तहसीलदार, मंडळ अधिकारी यांना सूचना दिल्या होत्या. मात्र कोणताही अधिकारी घटनास्थळी दाखल झाला नाही आणि सर्व ट्रक निघून गेले. या प्रकरणी तहसील कार्यालयात तक्रार करूनही उपविभागीय अधिकारी यांनी एकतर्फी आदेश काढल्याचा आरोप करण्यात आला आहे. ना पंचनामा झाला ना परवान्यांची तपासणी, त्यामुळे शासन महसुलाच्या चोरीमागे भ्रष्टाचार असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. तक्रारदारांनी चौकशीसह दोषींवर कारवाई, GPS call recording तपासणी आणि एकतर्फी आदेश रद्द करण्याची मागणी केली आहे. महसूल प्रशासनाच्या कार्यप्रणालीवर या तक्रारींमुळे गंभीर प्रश्न उपस्थित झाले असून जिल्हाधिकाऱ्यांची पुढील कृती काय असेल याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
आता जिल्हाधिकारी साहेबाला आम्ही निवेदन दिले की बुवा यामध्ये कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे, याची सखोल चौकशी संबंधित अधिकाऱ्यावर करण्यात यावी व संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे, अन्यथा आम्ही इथं एक आंदोलन ठरवू.